गणेश उत्सव सणानिमित्त दोडामार्ग बाजारपेठेत नियोजनबद्ध स्वरूपात सर्व बाजारपेठ ठेवण्यासंदर्भात व्यापारी, पोलीस, एसटी वाहतूक, रिक्षा, दुचाकी यांची नियोजन बैठक कसई दोडामार्ग नगरपंचायत येथे चेतन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी नगरपंचायतच्या नियमांचे पालन करून सर्वांनी सहकार्य करा, असे आवाहनही यावेळी नगरपंचायतच्या माध्यमातून करण्यात आले. कसई दोडामार्ग नगरपंचायत हॉल येथे आयोजित नियोजन बैठकीत दोडामार्ग पोलीस, बांधकाम विभाग, व्यापारी, रिक्षाचालक, दुचाकी, फेरीवाले, एसटी विभाग या सर्वांच्या उपस्थितीत नियोजन बैठक पार पडली. यावेळी नगराध्यक्ष चेतन चव्हाण म्हणाले की रिक्षाचालक, दुचाकीचालक, टॉम्पो चालक, फेरीवाले, एसटी बस यांनी नगरपंचायतीने दिलेल्या जागेतच आपली वाहने उभी करायची आहे. रिक्षाचालक यांनी मुख्य पिंपळेश्वर चौक येथे पाच रिक्षा फक्त उभ्या कराव्यात. तसेच टॉम्पो चालक यांनी भेडशी रस्त्यावर रोजच्या नियोजित जागेत फक्त पाच वाहने उभी करावीत. बाकीची वाहने रेणुका हॉटेलच्या खाली वाहने लावावीत. तसेच फिरते फेरीवाले आहेत, यांना नगरपंचायतीने आखून दिलेल्या चौकटात बसणे बंधनकारक आहे. तसेच पोलिसांनी मुख्य बाजारपेठेत एकही वाहन उभे राहणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्वांनी गणपतीच्या आधी चार दिवस सहकार्य करा, असे आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. यावेळी उपनगराध्यक्ष देविदास गवस, नगरसेवक राजू प्रसादी, नितीन मणेरीकर, सोनल महावळणकर, पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे, वाहतूक पोलीस धुमाळे, संजय शिरोडकर, व्यापारी संघाचे अध्यक्ष सागर शिरसाट, श्याम चांदेलकर, रिक्षाचालक गुरु हळदणकर, राजन देसाई, दुचाकी चालक हनुमंत शिरोडकर, सुशांत राऊत, दादा रेडकर, अबी, टॉम्पो चालक बाबू महावळणकर, व्यापारी मोरत.